साताऱ्यात नवरात्रोत्सवाचा जल्लोष सुरू असून देवभक्तीचा माहोल आणि भक्तांची अभूतपूर्व गर्दी यामुळे संपूर्ण शहर उत्साही रंगात न्हावून निघालं आहे. आईसाहेब प्रतापसिंह मंडळात आज सकाळी पार पडलेल्या काकड आरतीला भक्तांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ढोलताशांच्या गजरात, शंखनादात आणि देवी जय जयकारात वातावरण अक्षरशः दुमदुमून गेलं. पहाटेपासूनच भक्तांची गर्दी मंडप परिसरात होऊ लागली. सकाळी आरतीवेळी महिलांपासून लहान मुलं, युवक, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनीच मोठ्या श्रद्धेनं सहभाग घेतला. काहींनी नवस केले तर काहींनी आरतीचा पुण्यलाभ घेत खास क्षण अनुभवला. मंडळाच्या वतीनं उत्तम व्यवस्थेची तयारी करण्यात आली होती. आरतीनंतर भाविकांना प्रसादाचे वितरण करण्यात आलं. त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत परिसरात उत्साही आणि धार्मिक वातावरण पाहायला मिळालं. आईसाहेब प्रतापसिंह मंडळाची ही काकड आरती नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वाची शोभा वाढवणारी ठरली आहे. भक्तीचा माहोल, ढोलताशांचा गजर आणि जय जयकारांनी साताऱ्यातील नवरात्र उत्सव आज अधिकच मंगलमय झालेला आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं, कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि. देवा.
मोरया मोरया मी बाळकाने.
नमस्कार, मी आपले गुरुजी आपल्या श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळ मोती चौक सातारा आणि पंचपाळाऊ दुर्गा माता मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट सातारा यांच्यातर्फे या ठिकाणी मोती चौकामध्ये शारदीय नवरात्रोत्सव हा साजरा केला जातो. 1966 साली या मंडळाची स्थापना केली आणि तेव्हापासून हा उत्सव साजरा करत असताना आपण 1985ला काकड आरतीला सुरुवात केली आणि 1987ला रात्रीची जी महाआरती असते तिला सुरुवात झालेली आहे. आत्ता या काकड आरतीसाठी संपूर्ण सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी 10 ते 15 हजार लोक सकाळच्या 6 वाजताच्या काकड आरतीला असतात आणि रात्रीही तेवढी साधारणतः गर्दी असते. या काकड आरतीमध्ये असणाऱ्या सगळ्या आरत्या ज्या आहेत त्या आरत्या वेगळ्या पद्धतीनं आपण या ठिकाणी म्हणत असल्यामुळं आणि या सगळ्या आरत्या या संपूर्ण दुर्गा भक्तांच्या पसंतीस उतरल्यामुळंच ही गर्दी होती आहे आणि या आरतीतूनच भक्तांची श्रद्धा भावना ही या देवीच्या चरणी अर्पित केली जाते. अशा पद्धतीचा हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचबरोबरीनं या देवीला कुणी काही आपली मनोकामना बोलू इच्छित असेल किंवा संकल्प असेल तर तो पूर्णत्वास जातो अशी भक्तांची श्रद्धा आहे आणि त्यामुळंच हा जो काही नवस फेडण्याचा जे काही संकल्प जो आहे तो इच्छा पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी केला जातो. आता या पंचपाळाऊ दुर्गा माता मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट हे प्रतापसिंह मंडळ मोती चौक सातारा यांच्या सहकार्यातूनच आपण पंचपाळावरती 25 वर्षापूर्वी दुर्गादेवीची स्थापना केली आणि या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्तानं या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण एक मोठं अनुष्ठान करतो आहोत, त्याला सहस्त्रचंडी याग असं म्हणतात. 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर या कालावधीमध्ये हा पंचपाळ्या हौदावरती सहस्त्रचंडी यागाचा हे मोठा अनुष्ठान सोहळा या संपन्न होणार आहे. 150 जोडपी या ठिकाणी पूजेसाठी बसणार आहेत. 50 ब्राह्मण 5 दिवस 1000 वेळा हा पाठ वाचतील आणि 10 ब्राह्मण 5 दिवस 100 पाठाचं हवन करतील. 1.5 ते 1.75 लाख आहुत्या याच्यामध्ये बसणार आहेत. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो की या सहस्त्रचंडी यागाचा आपण आनंद घ्यायचा आहे, दर्शन घ्यायचं आहे, उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.